कसं बनवता दाखव बरं आम्हाला.
चालतं बस ना माझ्या.
काडी लावून काम चालू आहे. काडीच लावतो सांगा. <laughs> लय कुखाय आणून बसवलंय. बसलो तर आमची मागा या कुत्रा आलाय, त्या ओळखीचा आहे आपले.
वा वाघ आहे आम.
<laughs> आमचा वाघ आहे. <laughs>
तुम्ही कोणत्या गावावरून देखतोय मेसेज करा, काय सांगताय आलं.
हम्म कमेंट मध्ये सांगा.
हा
काच पाना. <laughs> डॉगी बसलाय तिथं निवांत. हा बसलो म्हणून, आणि आपण येट बसलो निवांत मध्ये. हे
काड्या आणले लांबून आणले. हा
काढ्याला दुष्काळ इकडं हायच, पण त्या पोकळा
हा कारण का आम्ही फुल तयारीतच राहतो पुढे गेल्यावर.
आता बनवून झाल्यासारखाच वाटत.
हा थोडं राहिले आता, पण त्या पाणी नाही साचणार.
करवंद असं असतील
करवंद साचतील ना, असं बनवलंय
ते. आमचं एक कलाकार ते तिथे करवंद खाय पेशल आणलाय आम्ही
लांब. आपलं आम्हाला कमेंट केलं, आपलं मेसेज केलं होतं, सांग भाऊ तुम तुमच्या बरोबर सांग मला पण यायचे, त्याच्यामुळं त्याला घेऊन आलो.
लय लांबून, फार मांगा लागून आलाय.
आपला सबस्क्राईब आहे, सबस्क्राईब. हा चला झालं मित्रांनो, बघून घ्या.
हा
त्याच्यात मस्त एक करवंद ठेवायची. हा
ह्याच्यात अशी करवंदा ठेवायचे याच्यात मस्त, याक पण नाही पडणार.
हा पाणी बिनी न ठेवू जा,
नाही पाणी नसं असं तुमका एवढा वाचला तरी.
पाणी नाही सास.
आता दुसरा हेच करायचं चालू आहे.
आता आम्ही डायरेक्ट पुरा करवंद डायरेक्ट खोडूनच नेतो, त्याच्यामुळे डायरेक्ट दोन तीन तयार करून घेतो.
हम्म हम्म आपल्याला करवंदा अजून काय काय वय ना तेवढा न्यायचं आहे. आंब बिंब
आंबा बिंबा आता पण अजून जास्त नाही पिकू राहिले साखा.
थोडं थोडंच पिकू राहिला, त्याच्यामुळं आता काही भेटतील तेवढं न्यायचा. आणि आमचे कलाकारांनी स्पेशल करवंदा खायसाठी आणलाय आम्ही.
रडा हा रड त्याच्यामुळे आणलंय.
मागा लागून आलाय ते. <laughs> बाजरी कापायच काम चालू आहे घरी, त्या टक्कून आलाय ते.
मग आता पप्पा काम करणार आहे त्याच्या घरी जाऊन.
<laughs> सांग मला जायचं आहेस, मग आणला त्याला आपण आपले सांगा.
हा बारीक बारीक पोराला नाही सांगता येत नाही ना, त्याच्यामुळे आणलंय.
हा ना. ए दर तुझं घेऊन जा आता या करवंदा ठेवायला,
हा
त्याला दाखवून द्या कसं ठेवायचं.
डीजे इसके अंदर हा बाहेर दिसेल जर इकडे मस्त पैकी जा घेऊन.
<laughs> हा त्याच्यात सासून ठेवा, आपल्याला घरी न्यायला.
आणि हा आपला वाघ डॉगी डॉन तिडमीट पाटील चाल इकडे. गेलाय काय ना गडी
हा ना दाद्या दाद्या बास अरे दाद्या कोणी काय
इकडे या र. ते नाही दिसत.
मोकर दाद्या लांब जायला काय. चला आता मी ये भरायला घेतलंय आणि पहिले आपले नावाचे दोन गेले बर का.
<laughs>
बस भरला चला.
दाजींचा मस्त खुडायचं काम चालू आहे आणि आपला मस्त खायचं काम चालू आहे. या
बस बस हे बघा असं राहते.
दाजी म्हणशे गद्दार हे ना खुडू आंबट लागता.
आंबट का बर चला. आणि जे आम्ही खोडले ना ते आंबट चिंगले. आता
आता दुसरे ते झाड आले याराच्या.
आपण एक क्वालिटी वाला माणूस आणलाय चेक करायला, मग आपण खोडायले.
<laughs>
कंपनी मध्ये कसं क्वालिटीला राहतो माणूस तसा.
हा तसा तर आपला एक माणूस पण का
ते माणसाला जोरात गागा मग.
टिडमिड्या ओ टिडमिड पाटील चाल येठाया पण वर
तर मित्रांनो चालू चालू आता चालू, पण काय बोलू
काय बोलू
चांगल्या बोली को.
ऊ चांगल्या बोले को. वॉटर सप्लाय
हा तिड पाणी. आता आम्ही चालू डॅम दाखवतो तुम्हाला मस्त पैकी डॅम आहे.
हा वैतरणा डॅम दाखवतो.
हा मित्रांनो जंगल बिंगल काटू राहिले तर असं नका करू.
हो कारण की आवडं ऊन लागत ना रे, त्याच्यामुळं झाडा नका कापू.
आणि एडून आधी लय बाबळे काय रे जांभळे होते जांभळे होते पण त्या कापून टाकल्या.
<laughs>
असं नका करू, झाड लावा झाड जगवा, एवढाच तुम्हाला सांग शकत आहे आम्ही.
हम्म
याच्यामध्ये चार करवंद खोडून चालू गपचिप.
आमची पिशवी भरली.
असं
काय सांगता त्याला खोपा काय?
हा त्यास काय ते.
हम्म खोपा बर तो कवडी खुडली र.
अरे मग अरे आणि तर भरलंय भरलंय.
हा हा हे आणि भरलाय. आणि आपल्याला व्हिडिओ बनवायचे बड्डेची तिच्यान मग मस्त मस्त वातावरणात चालू आहे. बांध हे आहे बांधारे ख वैतरणा डॅम धरण.
आलो बाबा लय ऊन लागत बोलवतही नाही, काय सांगू तुम्हाला. हा
आणि दिस काळात काळा उन्हा आणि मोकर काळा होणार. <laughs> येट आंबा पिकताक नाही. चेकिंग is आंबा पिकिंग या नो पिकिंग क्या नो नो.
नो
चलो अब येठे नाही पिकत. आता तुम्हाला धरण दिसत होय.
लय मोठा आहे. हे काय झूम करून दाखवू राहिलो. कोण कोण वैतरणा डॅम होय लय पण ना मस्त पैकी कमेंट करा.
ज्या आयटमला घेऊन यायला त्याने नका करू, नाही तर घरचे सापडलं ना, म्हणजे असं कांड करीत हो का?
<laughs> असं काय करता काही हिंडाय जाता.
हा, त्याने वाटलंच तर नाही केलं तर चालेल, तसं काय म्हणणे नाही करत.
<laughs> आमच्या मार खाया जोग असला ना मग बिंदास सांगा, कारण की आमची हाड काय नाही तेवढी वाळेलच.
हा
हा एखाद बांब कुठे खावला तर जाय मोडून.
हा हा.
आपल्याला धरणा घेऊन चालल्या. मोकरच बाटलाय.
तर मित्रांनो बघू शकता तिकडे कोणती तरी चालली.
इकडं मासं पकड राहिल्या.
काय मग आंघोळ करायची का?
मस्त गार गार.
बस ना आता काय ना.
तुम्ही बघू शकता वैतरणा डॅम धरण. मी इकडं आलो धरणा खाली दिसत आहे तुम्हाला. लय मोठं आहे. इथं मासं धरता वाटत आहे. आणि दाजीन त्या पुढे चालल्या. हम किधर फर्स्ट,
अमेझॉन के जंगल में आए और उधर ही घूम गए.
हमको रास्ता ही नहीं मिल रहा.
आता आम्हाला काही कळत नाही का कोणी जायचं नाही देखा नाही, एवढं जंगल आहे मोकार. आणि जर तुम्ही येलो हे जागे होता सांगा बरं का. ए कधी चल चल
कुत्रे डोक्यात कॅमेरा बसून द्याव. पण आम्हाला आता करवंदच नाही गवस राहील ना. ते खुडून घेतले, खाऊन घेतले त्यांना. हो भाई एक
माल मिलेगा तो पुष्पन आहे, पण आम्ही दोघाही जण सापडवले.
एकटी दोघं सापडवलं.
दोघाही एखाद्याच पाक्यात आता घालले.
दाजीन त्यान टेस्ट करून येरता हा, आणि त्याच्यातले खुडल्या तेवढी खाऊन घेतल्या.
खुडल्या तेवढी खाऊ
इसको टेस्ट नाही बोलते.
घरी जाईल कुठं आता.
<laughs> आमचे डॉनला का झाड का गवसल्या काय कुडकुड वाजूत ते गेलं तिकडं. आणि दोघं मस्त कुदेला खुडायला आणि मस्त निवांत आहे.
मला दिसतच नाही, लेपटात गेला.
आता आम्ही खुडून खुडून आता खुडून खुडून दिले आता.
दोन तासानं आवडीच गवसले आम्हाला.
दोन तास झाला आवडीच गवसतो. ये इकडे येऊ.
त्या बाई सारखा जास्त खोडीत, पण मग त्या खपून टाकीत.
सगळं संपवून टाकले ते. इकडे गडी एक नाही खात, सगळं त्याच्या याच्यात टाकीत.
तरी आमची भरत नाही.
तर भरत नाही, खातही नाही तरी भरत नाही.
काय झालंय काय बरच ना बुवा, का आपली मट्टी आहे.
रानात पाणी पडलं कसं पड्ड पडू जातो. बघा बघा किती आता एकच फान दिले.
काली मैना.
काली मैना, जंगल की काली मैना आहे. बघू शकता तुम्ही, पुरी लागली अरे काळी झाली. हा आणि इकडे टाकताना टक खायचे मग लागली दोघाचे दोघा.
या. लय दिवसातून भेटल्या ना, त्याच्यामुळे काही कंट्रोल नाही होऊ राहिला.
हा. आणि मला बल्लाय दिवसातूनच भेटले.
तर तुम्ही कायमच्या ना.
हम्म. आता बदला एखादा घेतलाय मा मग मा खुडी आणि दाजी व्हिडिओ काढीत. आता मग मग व्हिडिओ काढीत दाजी खुडतय.
माल कुठं होऊ राहिले आता खुडायला. पाहुणे माणसाला नाही खुडायला पाहिजे.
बस बस.
खरं नाही?
कडू लाग राहिले मला थोडी थोडी.
चला चला दुसरे झाड.
दाजीला त्याने एक झाड नाही पटत, या करवंद नाही पटू राहिलं, मग काय भानगड आहे.
टेस्टी अलग रही. अरे.